अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीबद्दल माहिती बघणार आहोत. महाशिवरात्री केव्हा आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, उपवास कसा करावा आणि उपवासाला कोणते पदार्थ चालतात, त्याचप्रमाणे पूजा विधिवत कशी केली पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कोणत्या चुका केल्या नाही पाहिजे त्याचीही माहिती आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होत असतात. या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यंदा महाशिवरात्री 8 की 9 कधी आहे नेमकी, म्हणजे 8 किंवा 9 तारीख कोणती आहे नेमकी हे आपल्याला बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहेत. तर शिवरात्रीच्या पूजेचा मुहूर्त काय आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकराचा विवाह झाला होता या दिवसाला महाशिवरात्री म्हणून ओळखले जाते. याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती एकत्र भ्रमणाला निघाले होते. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांवर भगवान शंकराची कृपा कायम असते. त्या दिवशी शिवलिंगामध्ये भगवान शंकराचा वास असतो. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात. त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यंदा महाशिवरात्री कोणत्या तारखेला आहे तर ती आहे 8 तारखेला. आता आपण शिवरात्रीच्या पूजेचा मुहूर्तसुद्धा बघणार आहोत. बघा, पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्णपक्ष चतुर्दशीला 8 मार्चला म्हणजेच 8 मार्च 2024 रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार असून 9 मार्च 2024 सायंकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होणार आहे. महाशिवरात्री का साजरी केली जाते? दंतकथेनुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. तसेच काही दंतकथेनुसार भगवान शंकराने या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि तसेच भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. प्रत्येक शिवभक्त वर्षभर ज्या महाशिवरात्रीची वाट पाहत असतात तो दिवस म्हणजे 8 मार्च 2024 रोजी आहे. आता हा दिवस आपण माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा विवाह म्हणून साजरा करत असतो. तसेच या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. महाशिवरात्रीचा हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये याविषयी सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. बघा, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले असतात.
परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य आहेत. उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाची आहे. आता तुम्ही काय खाऊ शकता तर बघा, साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही शक्य झाली तर तुपात बनवा, नाही जमलं तर तुपात जर खिचडी तुम्हाला बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवली तरीही चालते, मात्र शेंगदाणा तेल वापरायला विसरू नका. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवसभर असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे. अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही फळं घेऊ शकता किंवा रसाळ पदार्थ घेऊ शकतात. आता बटाटा खाण्यापेक्षा रताळं खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे असं मी म्हटलं, कारण की बटाटा खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते. निर्जल उपवास केला तरीही ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे उपाशी राहू नका. तुम्ही फळं खा किंवा रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करा. म्हणजे जे उपवासाला चालणारे फळं आहेत त्याचा रस पिऊ शकता तुम्ही किंवा फळं खाऊ शकता. आता उपवासाला म्हणजेच महाशिवरात्रीला आपण कोणते पदार्थ खाऊ नये ते बघूया. महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे, ते उपवासाला चालत नाही. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचे हे जे व्रत आहे हे दुसऱ्या दिवशी सोडले जाते. या दिवशी मीठ खाणे वर्ज्य आहे. शक्य असेल तर बिना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सैंधव मीठ वापरावे. सैंधव मीठ हे उपवासाला चालते. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे, तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नयेत. अनेकांना बसल्या बसल्या बोटे मोडण्याची सवय असते, तर हे बोटं तुम्ही मोडू नये, केस कापू नये, इतरांविषयी वाईट काही बोलू नये. उपवास आहे आणि महाशिवरात्र आहे, त्याच्यामुळे आपण नेहमी चांगलेच बोलावे आणि वाईट कृत्य देखील करू नये. उपवासाच्या दिवशी शक्य असेल तितके तुम्ही शांत राहा. त्याचप्रमाणे नामस्मरण करा, महादेवाचे नामस्मरण करा. तुम्हाला जसं जमेल तसं महादेवाची तुम्ही सेवा करा. या सगळ्या गोष्टींचे पालन तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचेच आहे. तत्पूर्वी हे सगळं तुम्हाला आता माहिती झाले असेल की महाशिवरात्रीची पूजा कशी करायची आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, नेमकी महाशिवरात्री कोणत्या दिवशी साजरा होणार आहे आणि महाशिवरात्री का साजरा करतात, त्याचं महत्त्व काय आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास कसा करतात आणि उपवासाला कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नये याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. तरीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या गोष्टी सर्वप्रथम तुम्ही करायला हव्यात. त्या म्हणजे सर्वप्रथम सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वच्छ होऊन म्हणजेच काय शुचिर्भूत होऊन अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन ही पूजा करायची आहे. आता ज्यांना महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नाही, काहीही घरामध्ये अडचण असेल तर तुम्ही घरातल्या घरात महादेवाची पिंड तुमच्या देव्हाऱ्यावर असेल तर ती एका डिशमध्ये किंवा तामणामध्ये घेऊन तिचीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकतात. पंचामृताने स्नान घालून झाल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भस्म लावायचं आहे किंवा अष्टगंध लावायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि महादेवाला आपल्या मनातली प्रार्थना सांगायची आहे. मंदिरात जाऊन पूजा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरी अशी पूजा करू शकता, परंतु शक्य झालं तर नक्की मंदिरात जा, कारण महाशिवरात्र वर्षातनं एकदाच येते आणि त्यामुळे आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन अशा पद्धतीने पूजा केली पाहिजे. या दिवशी शक्य झालं तर सफेद वस्त्र धारण करा, कारण की या दिवशी बरेच जण सफेद रंगाची साडी म्हणजे बऱ्याच स्त्रिया सफेद रंगाची साडी घालत असतात. तर नाहीच जमलं तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, परंतु शक्य झालं तर हा रंग नक्की घाला, कारण की या रंगाचं विशेष असं महत्त्व महाशिवरात्रीच्या दिवशी मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मन निर्मळ स्वच्छ ठेवून जे काही मागाल ते सगळं तुम्हाला मिळेल. फक्त मनोभावे हात जोडून तुम्हाला अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. महादेवाला मनातली इच्छा सांगायची आहे आणि जे पाहिजे ते मिळेल. फक्त मोकळ्या मनाने मागायचं आहे, कोणाविषयी आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ द्यायचे नाहीयेत. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.